सर, आज वडवणी इकडे बंद ठेवण्यात येते आहे OBC मोर्चाकडून, OBC सकल समाजाकडून. आपलं कसं सर त्या ठिकाणी नियोजन कसं आहे आपलं पोलीस प्रशासनाचं?
सर्वप्रथम पोलीस प्रशासनाकडून सर्व नागरिकांना नमस्कार. मी API Shirsat, Wadwani police station, police Thane प्रभारी. हा जो बंद पाळला गेलेला आहे त्यासाठी व्यवस्थितप्रमाणे ॲडिक्वेट बंदोबस्त हा शासनातर्फे पुरविण्यात आला होता. त्या बंदोबस्ताचं योग्य नियोजन हे करण्यात आलेलं होतं. त्याचप्रमाणे या बंदाच्या दरम्यान कुठेही अनावश्यक व अप्रिय घटना घडू नयेत यासाठी तजवीज ठेवण्यात आलेली असून योग्य तो कडक बंदोबस्त नेमण्यात आलेला होता. त्याचप्रमाणे आज जो बंद पाळण्यात आला, OBC समाजाकडून बंद पाळण्यात आला, या बंदाला प्रतिसाद जनतेनं दिलेला आहे. त्यातून सार्वजनिक सलोखा राखण्याची जनतेची इच्छा आहे, हा मेसेज समाजापर्यंत जात आहे. त्याचसोबत हा बंद जो आहे हा का पाळला जावा किंवा का पाळला गेला याकडेही लक्ष देणे तितकेच महत्त्वाचे आणि अधोरेखित असावे असे मला वाटते. हा जो बंद OBC समाजामार्फत पाळला गेला याचं मुख्य कारण म्हणजे सोशल मीडियावरती ज्या आक्षेपार्ह पोस्ट लोकांकडून टाकल्या जात आहेत किंवा ज्या अपमानास्पद पोस्ट टाकल्या जात आहेत त्या पोस्टच्या निषेधार्थ हा बंद पाळला गेला होता. परंतु शासनाची भूमिका या संदर्भात हा बंद पाळण्याच्या अगोदरपासूनच या पोस्टवरती पोलीस प्रशासनाची करडी नजर असून अशा अपमानजनक पोस्ट टाकणारे जे समाजकंटक आहेत त्यावरती या अगोदरपासूनच पोलीस खात्याकडून व प्रशासनाकडून कठोर कायदेशीर कार्यवाही करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे ही सर्व जी प्रशासनाची कार्यवाही चालू आहे ह्या सर्वच्या मागील उद्देश जो आहे तो सार्वजनिक शांतता अबाधित राहणे, सामाजिक सलोखा कायम राहणे व कायदा व सुव्यवस्था याचं इम्प्लिमेंटेशन राहणे हा मुख्य हेतू प्रशासनाच्या कार्यवाहीचा मागे आहे.
सर, दोन्ही समाजातले जे सोशल मीडियातले जे सोशल मीडिया वापरकर्ते आहेत त्यांना तुमचं काय आव्हान असणार आहे इथून पुढं?
सोशल मीडियाच्या वापरकर्त्यांना माझं हे आवाहन असणार आहे की आपण सोशल मीडियावरती ज्या पोस्ट टाकतोय हे म्हणजे संविधानाने आपल्याला दिलेल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा आपण वापर करत आहोत. त्याचा वापर करावा, त्याचा गैरवापर करू नये.
आणि सोशल मीडियावरती पोस्ट टाकत असताना आपण ज्याही स्वरूपाच्या पोस्ट सोशल मीडियावरती टाकतोय त्याने कुठल्याही एका समाजाचा किंवा कुठल्याही एका व्यक्तिविशेषाचा अपमान किंवा धार्मिक भावना दुखावण्याचा त्यामागे हेतू असू नये किंवा आपल्या अशा या पोस्टमुळे समाजात काय संदेश जाऊ शकतो याचा पहिले सारासार विचार करून त्यानंतरच ती पोस्ट सामाजिक सलोखा कायम ठेवणारी असेल तरच टाकावी. हे माझं पोलीस प्रशासनाच्या वतीने सोशल मीडिया वापरणारे जे तरुण मुलं आहेत, विशेषतः तरुण मुलं आहेत, त्यांना आहे. त्याचसोबत या तरुण मुलांचे जे पालक आहेत त्यांनासुद्धा माझी एक कळकळीची विनंती आहे, प्रशासनातर्फे विनंती आहे की त्यांनी आपले पाल्य हे सोशल मीडियाचा कशाप्रकारे वापर करत आहेत किंवा काय वापर करत आहेत, सोशल मीडियावरती काय पोस्ट करत आहेत यावर थोडं लक्ष केंद्रित करावे व आपल्या पाल्याचे जर पाय चुकताना दिसत असेल, पाऊल चुकताना दिसत असेल तर त्यांना वेळीच समज देऊन त्यांना शहाणे करावे, ही माझी प्रशासनाकडून पालकांना विशेषतः विनंती आहे.
सर, एक प्रश्न, सोशल मीडियाच्या माध्यमातून कालपर्यंत 12 गुन्हे दाखल झाले होते, तसा एखादा आपल्या वडवणी तालुक्यात कुणी आहे का? बीड जिल्ह्यामध्ये 12 गुन्हे दाखल झाले होते असं SP साहेबांना खुद सांगितलेलं आहे, तसं आपल्या वडवणी तालुक्यात एखादा आहे का?
अद्याप पावे तो SP सरांनी, माननीय SP सरांनी जी आकडेवारी सांगितलेली आहे तीच बरोबर आहे.